हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, जसं की तुम्हाला माहिती आहे की मी नव्याने बिझनेस सुरू केलेला आहे. तो बिझनेस काय आहे, कशाच्या रिलेटेड आहे, त्याचा मी सगळा काही व्हिडिओद्वारे तुमच्यासोबत, मी ब्लॉगद्वारे तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते की मी हा बिझनेस कसा स्टार्ट केला, कुठून स्टार्ट केला, परत या बिझनेससाठी लागणारं सामान कोणतं, कमी भांडवलामध्ये कसा हा बिझनेस मी स्टार्ट करू शकले. भरपूरसे आपले आतापर्यंतचे 3 ते 4 व्हिडिओ जे आलेले आहेत त्याच्यामध्ये सगळं काही मी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण होतंय काय आहे ना की व्हिडिओ ना हा स्टार्ट टू एंड पर्यंत बघितलेला जात नाहीये किंवा मग स्किप करून करून बघितला जातोय. जर आपल्याला बिझनेस करायचा आहे तर बघा, आपल्याला जर बिझनेसची सुरुवात करायची तर त्याचा आपल्याला नस न नस आपल्याला माहिती पाहिजे किंवा मग काय प्रकारचा तो बिझनेस आहे त्यामधली संपूर्ण माहिती आपण घेतली पाहिजे, तेव्हा कुठे बिझनेसलाही आपण सुरुवात करू शकतो. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने बिझनेस सुरू करायचा असेल तरच तुम्ही हा व्हिडिओ बघा. कारण मी असं का म्हणते तर तुम्हाला सांगते की मला इतक्या साऱ्या कमेंट्स येत आहेत, ऑलरेडी मी त्यावरती व्हिडिओ बनवून झालेले आहे किंवा त्या प्रश्नांची उत्तर ऑलरेडी देऊन झालेली आहेत, किंवा तुम्ही ज्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स करतायत ना त्याच कमेंट्समध्ये मी त्या म्हणजे कमेंट्स करतायत ना त्याच प्रश्नांची उत्तर ऑलरेडी मी त्या व्हिडिओमध्ये देते, पुढे देते किंवा मागे देते किंवा मध्ये देते, पण देत आहे. पण होतं काय आहे, तुम्हाला ते अजिबात भेटत नाहीये, त्या म्हणजे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळत नाहीये का, तर तुम्ही व्हिडिओ हा स्किप करताय आणि किंवा मग मधून मधून बघताय किंवा मग पूर्णपणे व्हिडिओ बघतच नाही, त्या आधीच तुम्ही कमेंट्स करताय. तर प्लीज ताईंनो असं काही करू नका. बऱ्याचशा कमेंट्स मला ताईंच्याच आलेल्या आहे आणि गृहिणींच्याच आलेल्या आहे ज्या घरी बसून हा उद्योग म्हणजे त्यांना सुरू करायचा आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा मला हा व्हिडिओ पुन्हा घेऊन यावा लागतोय, अदरवाईज मी याच्या पुढचे सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार होते. मार्केटिंग कशी करायची, परत एका ताईची कमेंट्स आहे की मोठी ड्रॉइंग असेल, मोठं जर डिझाईन असेल तर ते कसं ट्रेस करायचं, ते सुद्धा तुमच्यासोबत मला अजून शेअर करायचं आहे. पण त्यापूर्वी तुम्ही बिझनेस नक्की काय आहे, त्यासाठी कोणतं मटेरियल लागतं. आता बघा, मी सर्व कमेंट्स तर नाही लिहून ठेवलेल्या आहे, पण ज्या ज्या वारंवार ज्या कमेंट्स आलेल्या ना त्या लिहून ठेवलेल्या आहे. तर बघा, किट बुक कसं करायचं, माल कुठे मिळतो, रेडीमेड रंगोली पाहिजे आहे, बरं खाली कोणता बेस वापरलेला आहे, उलन कुठे मिळते, जॉईन करायला जे लागतं त्याचं नाव कळलं नाही, ऑर्डर कशी करायची, परत भरपूर साऱ्या अशा म्हणजे जेवढ्या ज्या कमेंट्स आलेल्या आहे ना त्याचे ऑलरेडी व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये ऑलरेडी त्याची उत्तरं दिलेले. पण असो, तुम्ही जर स्किप करून बघत असाल ना व्हिडिओ तर तुम्हाला अजिबात फायदा होणार नाही आहे व्हिडिओचा, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आजचा व्हिडिओ तरी कुठेही स्किप करू नका, मी पूर्णपणे तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपण आहे ना वस्तूंची नावं जाणून घेऊया की ह्या व्यवसायाला कोणत्या वस्तू लागतात. आता इथून सुरुवात करावी लागणार आहे मला की ह्या व्यवसायाचं नाव काय आहे. तर आपल्याला आपण ज्या व्यवसाय सुरू केलेला आहे किंवा मी जो व्यवसाय सुरू केलेला आहे ना त्याचं नाव आहे readymade woolen Rangoli mat. आता ती कशी दिसते ते सुद्धा पटकन दाखवून देते मी तुम्हाला. तर हे बघा, ही अशा पद्धतीची ती readymade woolen Rangoli mat असते. आणि हा बिझनेस करण्यासाठी तुम्हाला काय साहित्य लागतं ते सुद्धा आता साध्या सोप्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला लागतो तो रंगोली बनवण्यासाठी उलन. तर ही अशा प्रकारची ती उलन असते, इथे बघू शकता अशा प्रकारची ती उलन असते. उलन कशी घ्यायची, कशी क्वालिटी वगैरे ते सगळं ऑलरेडी शेअर करून झालेलं आहे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीची उलन लागते आपल्याला. त्यानंतर लागतो आपल्याला रेक्झिन. हा अशा पद्धतीचा रेक्झिन असतो. आणि हे सर्व मटेरियल तुम्हाला कुठे मिळेल ते मी तुम्हाला नंतर सांगते. आधी पहिल्यांदा मालाची माहिती करून घ्या की याच्यासाठी लागणारा कच्चा माल किंवा रॉ मटेरियल काय काय असतं. तर हे असतं रेक्झिन. त्यानंतर आपल्याला लागते एक ग्लू गन, त्यासोबत लागणारे ग्लू स्टिक. ओके, तर एवढं सगळं बेसिक सामान आपल्याला उलनची रंगोली बनवण्यासाठी, म्हणजेच अशा पद्धतीच्या डिझाईन किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन बनवण्यासाठी आपल्याला संपूर्ण ही डिझाईन बनवण्यासाठी एवढं मटेरियल लागत असतं. उलन लागते, ग्लू स्टिक लागते आणि हा रेक्झिन लागतो. ओके, आणखीन बरंचसं मटेरियल आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सगळं काही सविस्तर सांगितलेलं आहे. ओके, आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असणार आहे की काय काय मटेरियल लागतं. आता नेक्स्ट म्हणजे हे मटेरियल, बऱ्याचशा त्यांच्या कमेंट्स आहेत की हे मटेरियल आम्हाला परचेस करायचं, ते कुठून करायचं. मी दोन ऑप्शन दिलेले तुम्हाला. पहिलं ऑप्शन म्हणजे तुमच्या मार्केटमध्ये फिरा तुम्ही, टेलरिंग मटेरियलवाल्याकडे, होलसेल टेलरिंग मटेरियल मोठंसं असं त्याचं म्हणजे भरपूरसा असा त्याचा मोठा व्याप असेल किंवा भरपूरसं त्याच्याकडे मटेरियल रिझनेबल रेटमध्ये मिळत असेल, सो होलसेल दरामध्ये मिळत असेल, तर तिथे तुम्हाला ही उलनची रंगोली जी आहे, रंगोली मॅट, हे मोठं दाखवते थोडंसं, ही सॉरी रंगोली, उलनची रंगोली आहे. ही रंगोली नाही म्हणता येणार याला, उलन म्हणता येणार याला. सो ही फरची उलन आहे, ती तुम्हाला त्या दुकानामध्ये मिळून जाणार आहे. काय
Woolen.
हां, त्या दुकानामध्ये तुम्हाला ही उलन मिळून जाणार आहे. त्यानंतर ग्लू स्टिक आणि ग्लू गन तुम्हाला ही कोणत्याही स्टेशनरीच्या दुकानात मिळेल किंवा मग जे आपले बुक डेपो वगैरे असतात ना, तिथे पण तुम्हाला ती इझिली मिळून जाणार आहे. राहिला प्रश्न फक्त रेक्झिनचा. तर आता हे रेक्झिन शक्यतो कोणाला जास्त ठिकाणी म्हणजे कुठे कुठे मिळते, कुठे कुठे नाही मिळते, आणि उलन पण कुठे मिळते तर कुठे नाही मिळते, त्याच्यावर पर्याय मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. सो हे रेक्झिन तुम्हाला जर जे सोफा वगैरे बनवतात ना, सोफ्याचे कवर वगैरे असतात तिथे मिळून जाईल. नाही तर मग रिक्षाचे जे हुड असतात, रिक्षाला ज्याच्याने रिक्षा कवर केली जाते, जो काळा कपडा असतो, त्या दुकानांमध्ये सुद्धा तुम्हाला हे मटेरियल मिळून जाणार आहे. Otherwise butter paper, carbon paper, cardboard वगैरे ह्या ज्या काही गोष्टी लागतात त्या तुम्हाला स्टेशनरीमध्ये इझिली अवेलेबल होणार आहे.
असो, आता नेक्स्ट क्वेश्चन म्हणजे हे मटेरियल तुम्हाला कुठे भेटेल हे तर तुम्हाला समजलं. जर तुमच्या एरियामध्ये हे मटेरियल जर तुम्हाला अवेलेबल होत नसेल तर मी तुम्हाला ते अवेलेबल करून देणार आहे ओनली 950 रुपयाच्या किटमध्ये. त्या 950 रुपयाचं आपलं किट असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे 1 kg woollen, त्यानंतर 20 वॅटची गन मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला 3 ग्लू स्टिक मिळणार आहे आणि त्यानंतर हे 1 मीटरचं रेक्झिन मिळणार आहे. जे काही बेसिक सामान लागतं आपलं readymade Rangoli mat बनवण्यासाठी ते सामान अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला अगदी 950 मध्ये फ्री शिपिंगमध्ये मी अवेलेबल करून देत आहे. आता सेकंड प्रश्न असा येतो की ते ऑर्डर कसं करायचं. तर बघा, माझा मोबाईल नंबर मी सध्या आता सोशल मीडियावरती स्प्रेड करू शकत नाही, कारण माझा जो बिझनेसचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मोबाईल नंबर आहे तो बंद आहे सध्या. त्यावरती भरपूर असे कॉल येत होते, मी फक्त तो व्हॉट्सअपसाठी यूज करत होते, पण त्यावरती कॉल आल्यामुळे माझ्या कामावर परिणाम होत होता, त्यामुळे तो नंबर माझा बंद मी ठेवलेला आहे. तुम्ही मला इन्स्टावरती सरळ मेसेज करू शकता. इन्स्टाचा माझा ID follow करा. इन्स्टाचा ID तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे जाऊन तुम्ही मला हाय हॅलो करा आणि तिथे तुम्ही सर्व मालाची चौकशी करू शकता आणि तिथून तुम्ही हे किट ऑर्डर करू शकता. झालं. आता सेकंड प्रश्न म्हणजे तुम्ही बेस का, नंतरचा असा प्रश्न येतो त्यांचा की तुम्ही बेस कोणता वापरलेला आहे. सो बेस हा रेक्झिनचा आहे. सो हा रेक्झिनचा एक आहे, हा बेस मी वापरलेला आहे आणि आणखीन एक माझा बेस आहे तो म्हणजे बघा हा सुद्धा मी बेस वापरलेला आहे. तर हे बघा, माझं कामच सुरू आहे इकडे, काम करता करताच मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतेय आणि काम म्हणजे ऑर्डर आलेले आहेत त्याच्या ऑर्डर कंप्लीट करता करता तुमच्यासोबत मी माझं जे बिझनेस आहे, business idea आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. कमेंट्सच इतक्या येतात आणि प्रत्येक कमेंट्सला मला उत्तर देत बसायला इतकासा वेळ नाहीये. सो त्यामुळे मग मी डायरेक्ट व्हिडिओज घेऊन येते. आधली माझ्याकडे काय 15-20 मिनिटं जे आहे ते पटकन तुम्हाला मी सांगून मोकळी होणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ ना स्टार्ट टू एंड बघा प्लीज, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हा समजणार आहे. ओके, तर झाला मोबाईल नंबर तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला जर हे किट ऑर्डर करायचं असेल तर मला इन्स्टावरती DM करा. इन्स्टा ID ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, आता दुसरा प्रश्न म्हणजे असा होता की तुम्हाला रंगोली म्हणजे तुम्हाला जर किट म्हणजे किट ऑर्डर करायचं नाही, फक्त रंगोलीच तुम्हाला ऑर्डर करायची आहे. सो अशा पद्धतीच्या आता भरपूरशा रंगोली मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आज काही जास्त रंगोली काढलेल्या नाही, कारण की सगळ्या रंगोली आपल्या सेल झालेल्या आहे. पुन्हा आता मी कामाला लागले, जशी जशी ऑर्डर येते तसे तसे मी रंगोली बनवत असते. सो या रंगोली जर तुम्हाला परचेस करायच्या असतील तर तुम्ही इन्स्टावरतीच जायचं आहे आणि तिथंच मला ऑर्डर द्यायची आहे. लवकरात लवकर मी दुसरा माझा मोबाईल नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही डायरेक्ट तिथे मला व्हॉट्सअप करू शकता. फक्त प्रॉब्लेम इतका होतो की कॉलिंग करू नका, कॉल करू नका, ओनली ऑन व्हॉट्सअपच करा आणि तो नंबर लवकर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ओके, I hope तुम्हाला समजलं असणार आहे की उलनच्या मटेरियलसाठी, सॉरी, readymade woolen Rangoli mat बनवण्यासाठी आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागतं, ते कुठून तुम्ही परचेस करू शकता. आणि जर माझ्याकडून परचेस करायचं असेल, किट म्हणा किंवा रंगोली मॅट म्हणा, तर इन्स्टा ID दिलेली आहे, इन्स्टा ID वरती मला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि शेवटची गोष्ट म्हणजे की लवकरात लवकर हा बिझनेस स्टार्ट करा, कारण की आपल्याला ह्या बिझनेसमध्ये ग्रो फक्त आणि फक्त 4 सणांसाठी मिळणार आहे. पुढे ग्रो राहणारच आहे, पण सध्या पैसे कमवण्याचा जर काही दिवस असतील ते फक्त 4 सण म्हणजे गौरी, गणपती, दसरा, दिवाळी, हे 4 सणांमध्येच आपण आपली जे काही व्यवसाय सुरू करणार आहे ॲटलिस्ट त्याचं म्हणजे जो काही लागणारा त्याला खर्च आहे तो काढून त्याच्या व्यतिरिक्त आपण पैसे कमवू शकणार आहे. ओके, तर चला, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल झाला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, हाईप द्यायला विसरू नका. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आणखीन याच्या व्यतिरिक्त जर प्रश्न असतील तर ते कमेंट्स करून नक्की विचारू शकता. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी नेक्स्ट व्हिडिओ यावरती घेऊन येणार आहे की व्यवसाय तर केलाय आपण, पण त्याची मार्केटिंग कशी करायची, लोकांपर्यंत आपला व्यवसाय किंवा आपलं प्रोडक्ट कसं पोहोचवायचं, लोकांपर्यंत आपल्या मालाची जाहिरात कशी करायची, हे सगळं काही मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. सो प्लीज आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बिझनेसच्या संदर्भामध्ये मिळत राहणार आहे. ओके, चलो बाय. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यासाठी एक लाईक तो बनता आहे आणि हाईप करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशा छानशा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.